नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
मान्यवर कांशीरामजी साहेब यांच्या स्मृतिदिनानिमित्त बहुजन समाज पार्टीचे पदाधिकाऱ्यांची सोलापूरला उपस्थिती. सोलापूर. बहुजन समाज पार्टी, बसपा, बामसेफ या संघटनांचे संस्थापक बहुजन नायक मान्यवर कांशीरामजी साहेब यांच्या स्मृतिदिनानिमित्त सोलापूर जिल्ह्यात अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात बसपा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कांशीरामजींना अभिवादन केले. यावेळी बहुजन समाज पार्टी जिल्हा अध्यक्ष सुरेश कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष शहानवाज शेख, जाकीर शाह, सुनील मगर, मच्छिंद्र ढोकणे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमास महाराष्ट्र राज्याचे बसपा अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट सुनील डोंगरे साहेब प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहिले. साहेबांच्या मार्गदर्शनाखाली बहुजन समाज पार्टीचे कार्य अधिक जोमाने पुढे नेण्याचा निर्धार या सभेत करण्यात आला. या कार्यक्रमानंतर बसपा कार्यकर्ते भांडूप येथील बसपा भवनला भेट देण्यासाठी गेले असता तेथे साहेबांशी अनपेक्षितपणे भेट झाली. त्यावेळी माननीय शंकर दयालजी, ॲडव्होकेट प्रदीप शिरसाट, मुंबई प्रभारी बसपा, माननीय नरेश झारे, सचिव, माननीय प्रवीण सोनवणेजी, माजी अध्यक्ष, तसेच माननीय बाबुराव मोरेजी, कार्यकर्ता बसपा यांचीही भेट झाली. या भेटीदरम्यान जिल्हा उपाध्यक्ष शहानवाज शेख यांनी सांगितले की साहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन आम्ही महामानव, संत, गुरु आणि मातांचे विचार घराघरात पोहोचविण्याचे कार्य जोमाने करत आहोत. जिल्हा उपाध्यक्ष शहानवाज शेख म्हणाले की मान्यवर कांशीरामजी साहेब यांनी बहुजन समाजातील वंचित, शोषित आणि पीडित घटकांना संघटित करून त्यांना राजकीय सत्तेचा मार्ग दाखविला. त्यांचे विचार आजही समाजाला दिशा देणारे आहेत. आम्ही साहेबांच्या विचारांना प्रत्यक्ष कृतीत उतरून प्रत्येक घरात, प्रत्येक तरुणाच्या मनात बहुजन चळवळीची ज्योत प्रज्वलित करू. ते पुढे म्हणाले की बसपा ही फक्त राजकीय पक्ष नाही, तर सामाजिक परिवर्तनाची चळवळ आहे. महाराष्ट्रात आणि देशभरात बहुजन समाजाला सशक्त करण्यासाठी कार्यकर्त्यांनी एकजुटीने पुढे यावे, हा आमचा संकल्प आहे. कार्यक्रमाचा समारोप बहुजन ऐक्याचे आणि सामाजिक न्यायाचे ध्येय बळकट करण्याच्या निर्धाराने करण्यात आला. या भेटीच्या आठवणीत घेतलेले छायाचित्र स्मरणीय ठरले आहे.